पालघर जिल्ह्यातील विधानसभेच्या सहा जागांपैकी पाच जागा जिंकून महायुतीने पालघर जिल्ह्यावर आपले वर्चस्व निर्माण केले. या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झाल्याने वसई विधानसभेवर मागील पस्तीस वर्षांपासून असलेले बविआचे साम्राज्य लयाला गेले आहे. विशेष म्हणजे नालासोपारा आणि बोईसरमधील बविआ आमदार पराभूत झाल्याने येथील बविआचे असलेले वर्चस्व देखील संपुष्टात आले आहे. या दोनही जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. वसई मतदारसंघावरील मागील पस्तीस वर्ष बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांचे वर्चस्व होते. नालासोपाऱ्यामध्ये भाजपच्या राजन नाईक यांनी बविआच्या क्षितिज ठाकूर यांचा पराभव करत दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा काढला. निवडणुकीच्या एक दिवस अगोदर भाजप राष्ट्रीय सचिव विनोद तावडे हे विरार येथील हॉटेल विवांतामध्ये नालासोपाऱ्यातील उमेदवार राजन नाईक व त्यांच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीबाबत मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. त्यावेळी बविआचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी तावडे हे पैसे वाटप करण्यासाठी आले आहेत असा आरोप करत विरार येथील विवांता हॉटेलमध्ये बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आमदार क्षितिज ठाकूर यांनी मोठ्या संख्येने हॉटेलला घेराव घातला होता. त्याचबरोबर हॉटेलमध्ये घुसून विनोद तावडे यांची चौकशी केली, संपूर्ण हॉटेल तपासले आणि एकनाथ शिंदे गटाच्या वसई तालुका प्रमुख सुदेश चौधरी आणि भाजप नालासोपारा मंडळ अध्यक्ष नारायण मांजरेकर यांना मारहाण करण्यात आली. जवळपास तीन तास विनोद तावडे, भाजप उमेदवार राजन नाईक व त्यांच्या कार्यकर्त्यांना बहुजन विकास आघाडीच्या मोठ्या संख्येने आलेल्या कार्यकर्त्यांनी घेरले होते. या एकंदर प्रकरणाची सहानुभूती भाजपचे उमेदवार राजन नाईक यांना मिळाल्याने या निकालातून स्पष्ट झाले आहे.
आज लाडक्या बहिणीने तुम्हाला ओवाळणी केलेली आहे, तुम्ही लाडक्या बहिणीला ओवाळणी म्हणून काय देणार आहात?
त्यांचा भाऊ हा त्यांचं जीवन सुसह्य होण्यासाठी त्यांच्या नुसतं सुखात नाही तर त्यांच्या दुःखातही कायम त्यांच्या साथ राहील असा विश्वास मी त्यांना दिलेला आहे. आणि सरकारी ज्या योजना आहेत, आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी, आमच्या सर्वांच्या लाडक्या देवाभाऊंनी जी योजना आणली, आदरणीय पवार साहेबांनी जी योजना आणली आहे, दादांनी ती योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू. ते लोकांचे आता एकवीसशे रुपये होत आहेत. अनेक योजना केंद्र व राज्य सरकारच्या मा-, माझ्या माय भगिनीसाठी आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत.
या ठिकाणी जो पाण्याचा स- प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यासाठी काय तुम्ही करणार आहात?
आम्ही पाणी प्रश्नासाठी आज आयुक्तांना भेटले. प्रश्न अत्यंत, पाणी असतानाही पाणी दिलं जात नाही, का दिलं जात नाही याचा शोध आम्ही आयुक्तांना लावायला सांगितलं. आम्हाला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये याचा शोध लागला पाहिजे. पाणी असूनही का दिलं जात नाही वसंत नगरी, वर्षाईन सिटीला, ग्लोबल सिटीला वगैरे, त्या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला, ते आम्हाला दोन दिवसात या संदर्भात उत्तर देतील.
आरोग्याच्या प्रश्नासाठी आपण काय करणार?
आरोग्यासाठी हॉस्पिटलचा विषय, हॉस्पिटल फक्त कागदोपत्री मंजूर करण्यात आला आहे. ती जमीन आजही कलेक्टरच्या ताब्यात आहे, कलेक्टर मंत्रालयात जाईल, लिगल ॲडवाइस कलेक्टर घेतात असं आयुक्तांनी आम्हाला सांगितलं. आम्ही आता कलेक्टरशी भेटू आणि मंत्रालय यासाठी लिगल डिपार्टमेंट प्रयत्न करू आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. जमीन महापालिकेला हँडओव्हर करून तिथे लवकर हॉस्पिटलचं काम चालू करू.